आपल्या भीमाला आहे ना पोटाला आहे ना छातीला जरा लागलं होतं. त्या दिवशी आम्ही दोघांना चालवून नेलं तर तेव्हा सुटला होता ना, त्याला कुठलं अँगल विंगल लागलेलं वाटतं. आणि आज खुन्नसला पुन्हा आंबण वाढवलेलं आहे, एक दीड केलेलं आहे, म्हणजे दीड मग केले. आम्ही असा गाळा साफ करून घेतो अख्खा, ते साफ करून असं क्रशर खडी ना हे भरून घेतो त्याच्या पाठीमध्ये. हे पहिलं बाहेर फेकल्यानंतर धुवून काढू. असं ना आता चार वाजल्यात, आता आम्ही ना लक्ष्मीला आपल्या खुन्नसला चालवायला घेऊन चाललोय. मग तो भीमाला आपल्या इथं ठेवायचा. लक्ष्मीला हात लावलं कसं करतो आहे का, सावध आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक बारा वाजल्यात. जस्ट मी आता आलतो सकाळी, त्यांना मी तीन पॅन्ट टाकल्या होत्या, अजून आमच्याकडे चार पॅन्ट शिल्लक आहेत. त्या चार होत्या, त्यातली एक परत टाकली मी, ते तीन कडे उभे करून ठेवल्यात. हे गावातलं भारी खाते सगळी, इवन हे पण खात नव्हता भीमा, आणि हा पण चांगलं खायला लागलाय. आणि आज खुन्नसला पुन्हा आंबण वाढवलेलं आहे, एक दीड केलेलं आहे, म्हणजे दीड मग केले. पहिले एकच होतं ना, हे मगाचा माप आहे आपल्याकडं, हे वालं, याचं दीड टाकले फक्त. आणि भीमाला अर्धा अर्धच आहे, कारण त्याचे ना संडास मग पातळ पडते डायरेक्ट, नाही तर. हो इथं तीन उभे करून ठेवलेत, दहा बारा पॅन्ट आणले तर उभेच करून ठेवायचे डायरेक्ट. गोटीत आता माशा मच्छर काहीच नाही राहत बरं का. आता हे ढगाळ वातावरण आहे ना, तरी पण साफसफाई नीट केली करतो आम्ही दररोज. हो आता शेण ओढून आल्या आत आल्या आल्या ओढून घेतलं, ह्याची जागा पण एकदम क्लीन करून ठेवतो. रात्री आला इथं बांधतो आम्ही, इथं पूर्ण क्लीन करत असतोय सगळं, आतलं बाहेरून सगळं व्यवस्थित साफ केलं ना, काहीच नाही घाण राहत मग. आणि माशा मच्छर मग येतच नाही गोट्यात. सगळ्यात मेन म्हणजे जेवढं खाणं आहे ना तेवढं क्लिनिंग पण महत्त्वाची आहे, जेवढी क्लिनिंग तेवढी चांगलं. दावण पण आम्ही क्लिअर करत असतो कायम, पण आता ही आता नाही करायची, थोड्या वेळाने खाऊन झाल्यानंतर दावण साफ करून टाकायची अख्खी. आपल्या भीमाला आहे ना पोटाला आहे ना छातीला जरा लागलं होतं, त्या दिवशी आम्ही दोघांना चालवून नेलं तर तेव्हा सुटला होता ना, त्याला कुठलं अँगल विंगल लागलेलं वाटतं. त्याला आता आपला आलू स्प्रे मारून टाकतो हवाला. आत्ता आहे ना एक दोन वाजल्यात, आम्हाला आपल्या तिकडून गाळा आहे ना तो धुवून काढायचा आहे. मशीन घेऊन, मशीन चालवलीत, मशीन घेऊन जायचं आपल्याला दुकानावरती. तो पाईप कुठे आहे? हां हा पाईप आहे, हे पाईप पण घेऊन ला नाही वेल्डिंगचं आहे नाही का. हां हा पाईप आहे, वर ठेव रे, बाकी काय नाही लागणार.
आम्ही असा गाळा साफ करून घेतो अख्खा. ते साफ करून असं क्रशर खडी ना हे भरून घेतो त्याच्या पाठीमध्ये. हे पहिलं बाहेर फेकलं, नंतर धुवून काढू. होय, ते कनेक्शन घेतलंय मोटरला, पाण्याची सोय करायची फक्त. मग अख्खा गाळा धुवून काढू अख्खा इथला. साईड पूर्ण गाळा धुवून काढा लागेल. गाळा धुवायला आहे ना पाईप पुरत नव्हता, आम्ही पाईप घेऊन आलो तीस तीस एक फुटाचा. इथपर्यंत पाईप येतोय तो त्या बादलीपर्यंत, या इथून पुढे येत नव्हता. मग हा पाईप डायरेक्ट पुढे येईन एकदम. संघर्षाने आम्ही पाईप लावला आणि पाईप पाणी द्या ड्रामात ना आता ड्रम भरायचा अख्खा, नंतर आपण अख्खं धुवून काढायची गाळा. हे पण थोडं पण अख्खं माल मटेरियल बिटेरियल बाहेर काढावं लागेल. ते कोपऱ्यात सार त्या लेबरने लावलंच नाही हो. ही बुजवायची आणि ही बाजू बुजवायची, ही बुजवायची. काळा धुतला पण नेमकी लाईटच गेली राव. मग हा सेटअप लावून ठेवला आम्ही. लाईटच नाही मीटरमध्ये. नंतर आलं तर धुवायला लागणार काही सगळं. ही साईड धुतल्या की ही साईड राहील फक्त. जवळपास ना आता एक चार वाजल्यात. आपल्याला आपल्या खुन्नसला चालवायला न्यायचं आहे, खुन्नसला आणि लक्ष्मीला. और ते शिकले टू व्हीलरवर. आपल्या त्या गाड्याचं काम झालंच नाही राव. नेमकी लाईट गेली, अर्ध काम राहिले. आता उद्या अर्ध काम करायला लागेल मग. असं ना आता चार वाजल्यात. आता आम्ही ना लक्ष्मीला आपल्या खुन्नसला चालवायला घेऊन चाललोय. मग तो भीमाला आपल्या इथं ठेवायचा. लक्ष्मीला हात लावलं कसं करतो आहे का सावध आहे. तर गुढीची लय आस लागली आता, ते हलवून देत नाही तो. मग असं आहे. चल असं आहे. तिला बाहेर काढलं कसं करतो. काय आता अजून दीड किलोमीटर घरी जायचं आहे आणि बरोबर आत्ता आहे ना अडीच किलोमीटर चाललो आहे. अजून दीड किलोमीटर लय घाम निघला वासरू अजिबात दमत नाही पण. जवळपास आता आहे ना एक सहा वाजलेत. आता सगळं उरकलं बाई गोठ्यात आल्यावर. शान झाडून बिन झाडून सगळं केलं, लांबवान बिंबवान पाणी वैरण टाकून दिली. लय टांग फाटली आज लय आम्हाला. सगळं ऑल क्लिअर झालं अहो काम. आता काय अडचण नाही. आता डायरेक्ट दहा वाजता यांना अजून एक पेंडी टाकायची. आता दोन पेंड्या टाकल्यात मी आणला, काहीच प्रॉब्लेम नाही. आता गोठा पण आता साफसफ एकदम प्रॉपर क्लिअर करायला लागतो. माशा आहे ना, माशा मच्छर आहे नाही तर येतात माहिती का. आणि काय म्हणते यांना आहे ना जरा खाण्यामध्ये पण प्रॉब्लेम होतो नाही का, माशा मच्छर असलं तर. जर क्लीन असलं ना सगळं तर निवांत खाते ती. आता ओके एकदम सगळं. आता डायरेक्ट दहा वाजता येऊन टाकायची आणि साफसफाई डायरेक्ट सकाळी जायचं आता.